नमस्कार, कसे आहात? मी वेळ न घालवता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष गुरुवार पूजेची मांडणी कशी करायची आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण माहिती बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओला कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी नमो नमः लिहा. ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. अगोदर सकाळी लवकर उठायचं आहे, घराचा परिसर स्वच्छ करायचा, घराच्या बाहेरचा परिसर स्वच्छ करायचा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं, छान अशी रांगोळी काढायची आणि ज्या ठिकाणी पूजा मांडायची असेल ती जागा स्वच्छ करून घ्यायची. आपल्याला रांगोळीवर स्वस्तिक काढून घ्यायची आहे, त्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या. स्वस्तिक काढलेल्या बाजूला 2 उभ्या रेषा द्या, मध्ये 4 बिंदू द्या. त्यावर तुम्हाला चौरंग किंवा पाट ठेवून घ्यायचा आहे. पाटावर स्वच्छ लाल, पिवळा, गुलाबी नवीन वस्त्र किंवा ब्लाऊज पीस तुम्हाला अंथरून घ्यायचं आहे. कुठलेही पूजेच्या सुरुवात अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे सर्वात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही समई लावली तरी चालेल, दिवा लावला तरी चालेल. थोडासा अक्षदा ठेवून यावर दिवा ठेवायचा, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा प्रज्वलित केल्यावर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल असेल अर्पण करून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. एक तांब्यात कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 रुपया नाणं, 1 सुपारी, अक्षदा, हळद कुंकू, एखादं फूल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या काही 5 झाडांची पत्रे लावून घेणार आहोत. जर तुम्हाला झाडांची पत्रे भेटले नाही, तुम्हाला विड्याची 5 किंवा आंब्याची 5 पाने लावून घेऊ शकता. यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे आणि हा पाण्याने भरलेला कलश आपल्याला थोडंसं तांदूळ ठेवून त्यावर ठेवून घ्यायचं आहे. अगोदर थोडासा हळदी कुंकू तांदळावर टाकून घ्यायचं आहे. त्यावर कलश ठेवायचा आहे. कलशावर आपल्याला एक नारळ घेऊन ठेवून घ्यायचा आहे. या कलशावर आपल्याला 5 बोटं उमटून घ्यायची आहे. हळदी कुंकू कलशाला लावून घ्यायचं. दुसऱ्या बाजूला कलशावर स्वस्तिक चिन्ह काढून घ्यायचं आहे. यानंतर जो नारळ आणला आहे अगोदर आपल्याला पाण्याने ओल्या करून घ्यायचा आहे. त्यानंतर या नारळाला आपल्याला ठेवायचा आहे. माता लक्ष्मीचे स्वरूप म्हणून या नारळाची पूजा करत असतो, त्यामुळे नारळाला छान सजवू शकता. देवीला जसं सजवतो त्या पद्धतीने तुम्ही नारळाला सजवू शकता. नारळ सजवण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने मुखवटा आणि शक्यता हल्ली बाजारात छान छान मुखवटे विकत मिळतात, ते आणून नारळाला लावून तुम्ही छान सजवू शकता. किंवा तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने, अगदी साध्या सोप्या पद्धतीने कलशाची स्थापना करू तुम्ही ही पूजा करू शकता. त्यानंतर तुम्ही कलशाला छान वस्त्र घालू शकता, साडी घालू शकता.
हवे असलेले दागिने घालू शकता, नाकात नथ घालू शकता. यानंतर माता लक्ष्मीचा फोटो तुम्ही ठेवू शकता. अक्षदा ठेवून हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुणीही पहिल्यांदा पूजेची मांडणी करू शकता. यानंतर माता लक्ष्मीला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आपण कोणतीही पूजेची सुरुवात गणपती बाप्पापासून करत असतो. तुमच्याकडे गणपती बाप्पा असेल तर गणपती बाप्पाची मूर्ती स्थापना करून घ्यायची आहे. जर गणपती बाप्पा मूर्ती नसेल तर गणपती बाप्पा सुपारी प्रतीक म्हणून ठेवू शकता. आपल्याला जोड विड्यांची पानं घ्यायची आहे. अक्षदा ठेवून सुपारी पाण्याने अभिषेक घालून घ्या. आपल्याला 2 विड्यांची पाने ठेवून थोडासा अक्षदा ठेवून माता लक्ष्मी मूर्ती ठेवायची आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करताना ओम गणपते नमः, ओम गणपते नमो नमः. माता लक्ष्मीची पूजा करताना श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र म्हणायचा आहे. छोटी छोटी मंत्र बोलून आपल्याला पूजा करायची आहे. देवांना फुलं अर्पण करून घ्यायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करू शकता. यानंतर पूजेपुढे एक विडा पाण्याचा ठेवायचा आहे. त्यावर 1 रुपयाचं नाणं, थोडंसं अक्षदा, हळकुंड, खारी, खोबरं, बदाम आपल्याला या वस्तू ठेवायच्या आहे. त्यानंतर पूजा मांडणी केली आहे. या पूजेची मांडणी आपल्याला आता पूजा करायची आहे. सर्वात अगोदर हळदी कुंकू सर्व देवांना लावून घ्या. लाल जास्वंदाचं फूल असेल तर अर्पण करून घ्या. दुर्वा असतील तर दुर्वा अर्पण करा. गुळ खोबऱ्याचे नैवेद्य दाखवून घ्या. त्यानंतर कळशाला हळदी कुंकू फूल अर्पण करून घ्या. 5 प्रकारची 5 फळं ठेवा किंवा एकच फळाची 5 फळं ठेवली तरी चालणार आहे. तरी आपण ही पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने मांडणार आहोत. त्यानंतर आपण ही पूजा मांडलेली आहे. पूजेला नैवेद्य ठेवायचा आहे. मग नैवेद्य तुम्ही खडी साखर ठेवू शकता, दूध साखर ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी नैवेद्य आरती करून तो स्वयंपाक बनवलेला आहे, नैवेद्य दाखवून आरती करून तुम्ही उपवास सोडू शकता. नैवेद्य दाखवताना आपल्याला त्याने भरून चौकोन काढायचा आहे. त्यानंतर नैवेद्य ठेवल्यावर होती 3 वेळा पाणी फिरवायचं, तर आपल्याला तुळशीपत्र असं ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका लोटामध्ये पाणी ठेवायचं आहे. या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजेची मांडणी केलेली आहे. यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मी महात्म्य एक पोथी लागत आहे.
ही एक पोती आपल्याकडे असेल तर आपल्याला ठेवून घ्यायची आहे. पोती देखील हळदी, कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करायचं आहे. यानंतर पूजेभोवती छान रांगोळी काढून घ्या. तुम्हाला 1-2 समया तुम्ही प्रचलित करून घ्या. त्यानंतर ही पूजा आता कधी करायची आहे? ही पूजा तुम्ही सकाळी केली तरी चालेल. सकाळी टायमिंग नाही, वेळ नाही, दुपारी 4 वाजेपर्यंत पूजा केली चालणार आहे. तुम्ही पूजेची मांडणी करू शकता, वाचून घेऊ शकता आणि संध्याकाळी नैवेद्य आरती करू शकता. संध्याकाळी 4 नंतर तिन्ही सांजच्या टायमाला 6 वाजेपर्यंत पूजा मांडणी करू शकता. तुम्ही कथा वाचू शकता. त्यानंतर तुम्ही नैवेद्य आरती करून उपवास सोडू शकता. या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. चारही गुरुवार अगदी याच पद्धतीने पूजेची मांडणी करायची आहे. आपल्याला व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.